नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील श्री विघ्नहर्ता चौक परिसरातील शिवगौरी महिला मंडळाच्या वतीने जुन्या मराठी शाळा क्रमांक 4च्या आवारात मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू व महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उपस्थित महिलांनी श्री गणेश पूजन केले. तसेच या निमित्त विधिवतपणे संक्रांतीचे पूजन करण्यात आले होते. तसेच विविध धान्य व भाज्यांपासून धरतीमातेच्या सौंदर्याचे प्रतिकात्मक चित्रण करण्यात आले. दीपप्रज्वलनानंतर सामूहिक आरती झाली. महिलांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने उखाणे, स्पॉट संगीत, अंताक्षरी, पुष्पांड, फिशपॉन्ड आदी मनोरंजक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सौ गीता कुमार पवार व सौ सीता दिलीप पवार यांनी मोठे उखाणे घेऊन उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून घेतले. तर शोभा शिवाजी मोहिते यांनी पारंपरिक गीत सादर करून मोठा उखाणा घेतला. ग्रामपंचायत सदस्या मेघा धनंजय मोहिते म्हणाल्या, हळदी कुंकूच्या निमित्ताने महिलांना एकत्र येण्याची संधी मिळते व एकमेकींच्या कलागुणांची ओळख होते. आज महिला सक्षम झाल्या असून प्रत्येक क्षेत्रात सक्रिय सहभाग घेत आहेत. पूर्वी महिलांना केवळ चूल आणि मूल एवढ्यापुरते मर्यादित केले जात होते. मात्र आज परिस्थिती बदलली असून महिला सर्वच क्षेत्रात आघाडीवर आहेत. तसेच विधवा व अपंग महिलांना समाजाने मानसन्मान द्यावा असेही त्यांनी नमूद केले. यावेळी गिरिजा प्रशांत कुलकर्णी यांनी भोगी मकर संक्रांत सणाचे पारंपरिक, ऐतिहासिक व आरोग्यवर्धक महत्त्व विशद केले. शोभा मोहिते यांनी पारंपरिक गीत सादर करत मोठा उखाणा घेत कार्यक्रमात रंगत आणली. हा कार्यक्रम मेघा धनंजय मोहिते व गिरिजा प्रशांत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सुवर्णा पंढरीनाथ बाबर, मयुरी मुरलीधर बाबर, अर्चना तानाजी मोहिते व जयश्री प्रशांत मोहिते यांनी यशस्वीपणे आयोजित केला. कार्यक्रमास नीलम पाटील, पूर्वा पाटील, प्रिया पाटील, लता बाबर, अश्विनी पाटील, चित्राबाई माने, निर्मला माने, दीपाली माने, रेखा संगपाळ, शोभा पाटील, उज्ज्वला पाटील, स्नेहल संगपाळ यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. स्वागत अर्चना मोहिते यांनी केले तर आभार मयुरी बाबर यांनी मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
तर संक्रांतीला तिळगुळ, ज्यांचे संबंध चांगल्यासाठी तिळगुळ देऊन गोड बोला. काळी साडी का नेसायची? तर काळ्या ह्याच्यातून ऊर्जा संपन्न होती. ती ऊर्जा सगळ्यांच्या बरोबर आपण चांगलं राहावं असे. आणि आता बायकांना वेळ नसतो खरं, सगळ्यांनी एकत्र यावं, सगळ्यांशी बोलणं वगैरे व्हावं, ह्याच्यासाठी आम्ही हळदी कुंकू हा केलाय. सगळ्यांनी आलं तर सगळ्यांच्या ओळखी होतात, चार लोक जास्ती भेटतात, आणि असं या म्हणून कोणी येणार नाही. कार्यक्रम आहे हळदी कुंकाचा म्हणून आले, सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांचं हे व्हावं म्हणून आम्ही हळदी कुंकू हा कार्यक्रम 3 दिवस करायला लागलो.
मग सासर, सासरात होतं घर, घराला होती माडी, माडीत नेसली साडी, साडीला होता चाप, विष्णू माझा बाप, दारात होती जाई, शांता माझी आई, पाण्याला जाते गवळण, शारा माझी मावळण, नदीत होती नाव, नावात होती बहीण, बहिणीने आणलं गहू, मारुती माझा भाऊ, मारुतीने लावली मेणबत्ती, दिलीपराव माझा पती, मी त्यांची सौभाग्यवती.
साडी नाना परी, आंब्याने बांधली कोय, रामफळ सीताफळ कवट आंबट, मोसंबी गुळमट, सुटला काकडीचा वारा, कोठेतरी नोकरी धरा, नवीन साडी पैदा करा, माझ्या दारी लिंबोणीचे झाड, त्याची सावली दारोदार, सावलीत बशीन माहेरी जाईन, माझं माहेर मखमलपुरी, दिल्या मला मोठ्या घरी, काय सांगू संपत्तीचा थाट, वाड्यावर वाडे सात, सात वाड्यांना सात दारे, सात दारांना सात कुलपे, घेतली चावी उघडली देवखोली, देवखोलीत होती आडभिंत, आडभिंतीवर होती पडभिंत, पडभिंतीवर होता मोती, सारा संसार दिला माझ्या हाती, लोट झाडणीला मारीन, पाण्याला पोळीन, धुण्याला परतीन, जेवणाला आचारीन, स्वयंपाक झाला नाना परी, बोलवाय गेले माडीवरी, वर इस्त्री कापडाची घडी, खाली आंघोळीची तयारी, नकली पाट बसायला, हात रुमाल पुसायला, आधी वाढते नकली भात, नंतर वाढते कोटीचा भात, काबूला कांदा, डाळ बटाटा रांदा, वर मेथीच्या भाजीचा पिळा, लागतोय घोळ बरा, भुरकन आमटीचा भुरका मारा, भुरकन प्यायची सवय लय, चिवड्यात तिखट झालंय लय, लिंबू पिळायची आठवण नाही. ही गोष्ट लक्षात घ्या, ही गोष्ट ध्यानात घ्या, महानगरीची कालिका, मुंबईची मालिका, कुमार पवारांचं नाव घेते, महादेव पाटलांची मालिका.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.